नमस्कार मंडळी, एस एस फूड कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची आवडती चटपटीत आणि झटपट तयार होणारी चौपाटी स्टाईल ओली भेल आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी आपण सुकी हिरवी चटणी आणि गोड चटणी ती सुद्धा करणार आहोत. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण आता हिरवी सुकी चटणी आहे ती करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे एक कप, त्यानंतर पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे भाजलेली, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा चाट मसाला, कढीपत्ता घेतलेला आहे, चिमूटभर साखर, काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता सुकी हिरवी चटणी आहे ती तयार करून घ्यायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता कोथिंबीर आहे ती घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण पुदिन्याची पानं आहेत ती घालायची आहेत. त्यानंतर भाजलेली चणा डाळ आहे ती घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आहे ती घालणार आहोत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजे घ्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आलं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं मी इकडे दहा बारा घेतलेली आहेत. त्यानंतर चिमूटभर साखर आहे ती घालायची आहे. त्यानंतर काळं मीठ आहे ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आपण आता हे पाणी न वापरता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जाडं भरडं बघू शकता तुम्ही, बघू शकता असं वाटून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपली हिरवी सुकी चटणी तयार झालेली आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आपण आता गोड चटणी बनवण्याचं साहित्य बघून घेऊया. इकडे मी एक कप गूळ घेतलेला आहे किसून. त्यानंतर चार ते पाच खजूर घेतलेले आहेत. खजूरच्या मी बिया आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. काळी मिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा बेडगी मिरची मसाला, एक चमचा धणे पावडर, काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
हिरवी सुकी चटणी तर बनवून झाली. आपण आता गोड चटणी बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण आता एक बाउल पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. त्यानंतर आपण आता हे खजूर आहेत ते घालायचे आहेत पाण्यामध्ये व खजूर आहेत ते चांगले वितळवून घ्यायचे आहेत. खजूर आपोआपच वितळून जातात. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये किसलेला गूळ आहे तो घालायचा आहे व गूळ सुद्धा आपल्याला चांगला इकडे वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम सर्वप्रथम इकडे मीडियमच ठेवा. मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपला गूळ आहे तो सुद्धा चांगला वितळलेला आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्यानंतर धणे पावडर आहे ती घालायची आहे. काळी मिरी पावडर आहे ती घालायची आहे. त्यानंतर चटणीला कलर येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये बेडगी मिरची मसाला आहे तो घालायचा आहे व चांगलं एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपण आता या चटणीमध्ये काळं मीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा व परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. त्यानंतर याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे व लगेच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. असं परतत राहायचं आहे, नाहीतर गुठल्या होऊन जातील. बघू शकता एकदम अशी आपली चटणी आहे ती अशी दाटसर झालेली आहे. बघू शकता एकदम सोपी चटणी आहे करण्यासाठी. बघू शकता आपली मस्तपैकी अशी गोड चटणी तयार झालेली आहे. आपण आता मस्तपैकी अशी ओली भेल बनवायला सुरुवात करायची आहे. आपण आता भेळचे जे कुरमुरे आहेत ते थोडे असे परतवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इकडे मी कढई घेतलेली आहे. आपण आता हे कुरमुरे आहेत ते दोन ते तीन मिनिटच आपल्याला इकडे परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कुरमुरे आहेत ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. अशी पद्धत केलात तर मस्तपैकी भेळ होते. बघू शकता आपले कुरमुरे आहेत ते चांगले मस्तपैकी असे परतवून झालेले आहेत. चला तर चटपटीत ओली भेल बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण आता कुरमुरे आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता टॅमॅटो आहे बारीक चिरलेला तो घालायचा आहे. त्यानंतर उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, तो घालायचा आहे. त्यानंतर मस्तपैकी अशी कैरी घेतलेली आहे, कैरीचे तुकडे करून ते घालायचे आहेत. त्यानंतर खारे शेंगदाणे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने ह्याच्यामध्ये वस्तू घालू शकता. त्यानंतर तिखट डाळ घालायची आहे, तिखट शेव घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये फरसाण पण घालू शकता. त्यानंतर धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर आपण जी हिरवी सुकी चटणी तयार केलेली आहे ती घालायची आहे. ती तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर चवीनुसार थोडंसं याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे व चांगली आपण ही मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये जी गोड चटणी तयार केलेली आहे ती घालायची आहे. जेवढी तुम्हाला ओली पाहिजे, गोड पाहिजे तेवढे तुम्ही चमचे घालू शकता त्याच्यामध्ये. त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स मिक्स करायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ही एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता इकडे मी डिश घेतलेली आहे. आपण आता ही डिशमध्ये अशी काढायची आहे. त्यानंतर त्याच्यावर परत आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याच्यावरती आपण आता शेव घालणार आहोत, बारीक शेव पिवळी, आणि मस्तपैकी अशी पापडी लावायची आहे आणि मस्तपैकी अशी चटपटीत झटपट तयार होणारी चौपाटी स्टाईल ओली भेल आपली तयार झालेली आहे. पटकन खायला या तुम्ही. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला S S food Katta like, share and subscriber करायला विसरू नका. धन्यवाद.